फिरवायचं, फिरवलं की रंग येतात, ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं केलंय. शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण घरात झालं.
आपण कांदा, टमाटर आणि चवीप्रमाणे तुम्ही शेंगदाणे, कैरी वगैरे टाकून तुम्ही बनवू शकता.
ओके.
याच्यामध्ये 4 प्लेट आरामात बनतात. तुमच्या जर याच्यानुसार बनवलं तर.
तसंच तुम्ही इकडे चमचेही बघू शकतात, अगरबत्तीचा स्टँड आहे, फणी वगैरे आहे आणि इकडे लहान.
जे घरामध्ये गॅप भरण्याकरता लादीमध्ये टाईल्स मध्ये गॅप वगैरे लिकेज वगैरे असेल ते भरायचं. जिथे तुमचं
लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट लगेच अशी उड्या मारत मारत येणार. असं वेगळं डिझाईन.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय डोंबिवली ईस्टला जिमखाना येथे आहे ना मित्रांनो, डोंबिवली उत्सव सुरू आहे. गेल्या वर्षी आपण डोंबिवली उत्सव शूट केलेला आणि त्याला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिला होता. तर आता यंदाही आहे 21 डिसेंबर ते 29 डिसेंबर दुपारी 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे उत्सव डोंबिवली उत्सवमध्ये. तर तुम्ही इकडे बघू शकता गेटवरच पहिले खूप सुंदर अशी संस्कार भारती अशी रांगोळी काढलेली आहे. खूप मोठी अशी रांगोळी आहे, तुम्ही इथे बघू शकता, खूप सुरेख अशी. आणि इथून आहे ना गेट आहे, तर इथून आपण आता आत जाऊया. आणि आतमध्ये आला तर समोरच तुम्हाला तिकीट काउंटर दिसेल. इथे पर पर्सन 40 रुपये तिकीट आहे आणि समोर त्यांनी लावलेलं आहे. तर इथून आता आपण तिकीट काढूया. तर मित्रांनो, अशी काही तुम्हाला तिकीट बघायला मिळेल, 40 रुपये पर पर्सन. ऑनलाईन पण आहे आणि ऑफलाईन तुम्ही कॅशने पण काढू शकतात. तर चला, असा काही तुम्हाला आता गेट बघायला मिळेल उत्सवचा. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि ह्यांना ते तिकीट द्यायचे. तर तिकीट देऊन आपण समोर ते एंट्री केली तर समोरच आपल्याला खूप मोठं असं बघू शकतो आकाश पाळणा बघायला मिळतो आहे आणि खूप सारे स्टॉल आहे. जेवढे जमतील तेवढे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि डोंबिवलीकरांचा तुम्ही बघू शकता पहिलाच दिवस आहे आज आणि खूप मोठा असा प्रतिसाद तुम्ही इथे बघताय. इथे तुम्ही आलात ना तर पहिला स्टॉल तुम्हाला इकडे मुखवास आणि लोणच्याचा हा स्टॉल बघायला मिळतो तुम्हाला इकडे. तुम्ही इकडे आलात ना तुम्हाला सगळ्या प्रकारचे लोणच्याचा हा स्टॉल इथे बघायला मिळेल. तसंच इथे पुढे आलात तर इकडे तुम्ही नळ्या वगैरे बघू शकता, नानकट वगैरे. कसे ते?
नाचणीच्या नाळ्या कोणत्याही पॅकेट घ्या, 60ला एक, 100 दोन आहेत. हे नाचणीच्या नाळ्या आहेत, हे मक्याचे पापड आहेत घरगुती, हे गव्हाचे बिस्किट आहेत, खोबऱ्याचे आहेत, यात मैदा किंवा अंड वापरलेलं आहे.
हा,
हे जिरा बिस्किट आहेत, मक्याचे आहेत, नाचणीचे पण आहेत आपल्याकडे बिस्किट. कोणत्याही पॅकेट घ्या, फक्त 60ला एक, 100चे दोन आहेत. 3 नंबरचा स्टॉल आहे आमचा.
3 नंबरचा स्टॉल आहे.
तर बिस्किट वगैरेचा स्टॉल आहे, तर तुम्हाला काय पाहिजे असेल तर स्टॉल नंबर 3 आहे, तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण आहे ना स्टॉल नंबर 8 वरती आलेलो आहे. इकडे आहे ना किचन मध्ये लागणारे प्रोडक्ट्स तुम्ही ते बघू शकता. सगळ्या प्रकारचे कापूरदाणे वगैरे बघू शकतात. किचन मध्ये लागणारे जे प्रोडक्ट्स आहेत ना ते सगळे काही तुम्हाला इथे बघायला मिळतात आहे. तर हाही स्टॉल इकडे स्टॉल नंबर 8 मध्ये आहे. तर तुम्हाला काय किचन रिलेटेड प्रोडक्ट घ्यायचे असेल ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलवर येऊ शकता.
साफ करा. धूळ माती डस्ट आहे, चहा कॉफी काही पडली ऑब्झर्व करा. पूर्ण स्वच्छ होतं, धूळ माती डस्ट ऑब्झर्व करणारे. अर्धा लिटर पाणी याच्यावर ऑब्झर्व केलं जातं, कपडा येणारा केबी कंपनीचा, साफसफाई करण्यासाठी तुम्हाला उपयोग होतो.
ठीक आहे काका,
हे वाला टॉवेल येणार, पाण्यामध्ये टाकायचं, तेल पाणी ऑइल धूळ माती डस्ट वगैरे पूर्ण साफ होतं. बघा घरामध्ये किचन मध्ये असं तेलाचे ऑइलचे वगैरे डाग पडतात, तेल ऑइल पडतं. विदाऊट साबण याच्यावर ठेवा आणि साफ करा, जागा स्वच्छ होणार, ड्राय होणार, क्लीन होणार. पुन्हा कपडा मारायची गरज नाही. पाण्यामध्ये टाका, वॉश करा, पूर्ण क्लीन. किचन साफ करायचं टॉवेल येणार आहे, किचन साफ करायचं टॉवेल आहे. किचन, गाडी, कार, फर्निचर स्वच्छ करण्यासाठी उपयोग होतो.
काय प्राइस आहे?
100 रुपये, 100.
100 रुपयाला. बरं, आणि इकडे अजून किचनचे काही प्रोडक्ट्स आहेत?
हा,
किचनचे आहेत ना सगळे प्रोडक्ट?
टोटल प्रोडक्ट किचनचे येणार बघा. हे गॅसचं लायटर येणार, गॅसचं लायटर हे पाण्याच्या आतमध्ये असं केलं तरी चालू राहतं. चार्जेबल लायटर येणार, एकदा चार्जिंग करायचं 10 ते 15 दिवस आरामात चालतं. हे घरामध्ये कुठल्याही प्रकारचे आपल्याला गॅस लावायचा आहे, दिवा लावायचा आहे, मेणबत्ती लावायची आहे, डायरेक्ट असं लागणार. चार्जेबल लायटर कसंही यूज करा, असं चार्जेबल लायटर येणार आहे.
काय प्राइस आहे त्याची?
त्याची प्राइस 250 रुपये, 250, 250 रुपयाला येणार. हे व्हॅक्युम क्लीनर, गाडीमधला कचरा साफ करा, स्लायडिंग साफ करा, चॅनल साफ करणारे, पूर्ण धूळ माती कचरा वगैरे पूर्ण याच्यामध्ये ऑब्झर्व होतो. खिडक्यांमधला कचरा साफ करायचा असेल तर पुढे विंडो, चॅनल, खिडकी आहेत, ग्रिल वगैरे साफ करायचं, ग्रिल, विंडो, चॅनल साफ करण्यासाठी उपयोग होतो.
कसे आहे?
500 रुपये प्राइस आहे, 500. असं छोटे छोटे वस्तू आहे किचन मध्ये लागणारे सर सर्व.
ओके, तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. तर चला आता आपण आहे ना स्टॉल नंबर 9 वरती आलेलो आहे आणि इकडे आपण बघतोय काय आहे दादा इकडे?
प्रकाश कोल्हापुरी मसाल्याचा स्टॉल आहे सर.
बरं, कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत?
इथं कोल्हापुरी मिसळ मसाला आहे, शेवभाजी आहे, पावभाजी आहे, चटणी आहे आपल्या, ठेचा आहे, कांदा लसूण आहे, वाटण पण आहे आपलं.
चटणी आहे, ठेचा पण आहे. बरं, हे वाटण आहे.
हे बघ, हे वाटण आहे.
काय प्राइस आहे?
चांगली भाजणी आहे.
प्राइस?
प्राइस इथं 15% ऑफ आहे सर प्रत्येक प्रोडक्टवर.
ओके, तर सगळे मसाले आहेत ना सगळ्या प्रकारचे?
हो, सगळ्या प्रांताचे मसाले, रेडीमेड तांबडा रस्सा, पांढरा रस्सा पण आहे.
ओके ओके, तांबडा रस्सा पांढरा रस्सा पण आहे. कसा आहे हा?
हा 38 MRP, हा 32ला येतो.
32 आहे. ओके, म्हणजे आपला आता उत्सव चालू आहे म्हणून डिस्काउंट आहे.
हो, डिस्काउंट आहे.
बरं, आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
ऑनलाईन पाहिजे असेल तर प्रकाश मसाल्याची वेबसाईट आहे, तुम्ही ऑनलाईन मागू शकता. अमेझॉनवर पण आहे.
ओके, चालेल, तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉल इकडे भेट देऊ शकता. स्टॉल नंबर आहे 9. Thank you.
ही 1800 रुपयाला, ही 1200
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर आहे 14, RV collection.
दोन्ही साईड.
आणि इथे आपण बघतोय ना फोल्डिंग चटई आहे. दादा काय साईज आहे याची?
ही साईज आहे तुम्हाला 3 बाय 6. याच्यामध्ये तीन साईज येतात, 3 बाय 6, 4.5 बाय 6 आणि 6 बाय 6.
बरं बरं,
स्टार्टिंग आहे 1800 पासून आणि ही स्टार्टिंग आहे तुम्हाला 1200 सात.
1800.
हे कितीला आहे?
हे 300ला दोन आहे, 200ला एक आहे. सिलिकॉन मॅट आहे, डोर मॅट.
आणि अशा प्रकारे ही किती साईज आहे?
ही 3 बाय 6 येणार. ही बोथ साईड चटई आहे, दोन्ही साईडने वापरता येतं. चटई पाहिजे चटई, गादी पाहिजे असेल तर गादी.
वापर ओके
छोटीशी फोल्ड होणार तुम्हाला. ट्रॅव्हलिंगला, पिकनिकला कुठेही कॅरी करून याला घेऊन जाऊ शकतो बघा. एकदम छोटीशी फोल्ड होणार. घरी एक्स्ट्रा पाहुणे वगैरे आले तर घरी गाद्या काढत बसायची गरज नाही. एका खिळ्याला कुठेही अडकून ठेवू शकता डायरेक्टली. जेव्हा पाहिजे असेल तेव्हा ओपन करा, डायरेक्टली वापरा.
ओके, बरं, 1800.
ही 1200ला, ही 1800 रुपयाला आहे.
ओके, तर तुम्हाला फोल्डिंग चटई वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे 14. Thank you. चला आता आपण स्टॉल नंबर 16 वरती आलेलो आहे. पितांबरीचा स्टॉल आहे आणि इकडे आपण आहे ना तेल वगैरे बघतोय. तसं दादा काय काय आपल्याकडे?
पितांबरी कंपनीचे अभिनव उत्पादने आहे. फूड केअर, होम केअर, अगरबत्ती, ॲग्रो टुरिझमचे विविध प्रोडक्ट्स आहेत.
सर, पितांबरी प्रोडक्ट और उषा गुड पावडर परवा.
पाठ कंबरदुखीसाठी आपले टॅबलेट्स आहेत, कप सिरप आहे, पायांच्या बेगांची क्रीम आहे, बाम आहे डोकंदुखीसाठी. सर, फूड केअरमध्ये तुम्हाला तिळाचं तेल आहे, गुळाची पावडर आहे, खरवस पावडर आहे, लेमन सॉस आहे, पाचक चूर्ण आहे, चांदीसाठी रुपेरी आहे, मेटल पॉलिश आहे तांबा पितळ येण्यासाठी, पितांबरी पावडर आहे, टॉयलेट क्लीनर आहे आपले.
ओके ओके ओके. आणि काय प्राइस आहे यांची?
हे सगळे डिस्काउंटमध्ये आहे तुम्हाला 20 ते 25%, 30% डिस्काउंटमध्ये आहे प्रोडक्ट्स आपले. भांड्याचे साबण आहे, फ्लोअर क्लीनर आहे, तिळाचं तेल आहे, डिशवॉश लिक्विड आहे. तसे विविध आपले पितांबरीचं गोमय शेणखत आहे, डिकम्पोज केलेलं ऑर्गॅनिक खत आहे. तसे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, अगरबत्त्या आहेत, भीमसेनी कापूर वगैरे आहे, कप धूप आहे, धूप स्टिक आहेत. आणि आपले फूड केअर डिव्हिजनचे पण प्रोडक्ट्स आहेत तिकडे, फरसाण वगैरे पण आहेत. सगळे मार्केटपेक्षा कमी दरामध्ये आहे प्रोडक्ट.
तर नक्कीच दादाच्या या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
बोला. नमस्कार, माझं नाव दीपक रुपवते. आम्ही हे सर्व स्वतः बनवतो, मॅन्युफॅक्चरर आहोत. इथे काय काय दाखवतो तुम्हाला बघा, नवीन नवीन आहे. सर्वात छोटी रांगोळी 2 इंचाची रांगोळी. एकदा झटकायचं आणि असं आपटायचं. आपण काय करतो, असा हात करतो, त्यामुळे रांगोळी सांडते. एकदा झटका आणि असं ठेवून असं आपटा, तुटतही नाही. हे लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट लगेच अशी उड्या मारत मारत येणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा. हे असं आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढ बसा, रांगोळी तुटत नाही. इतकं सोपं झालेलं आहे. आता हे 2 इंचाची रांगोळी, याच्यावर मोठी पाहिजे असेल त्याच्यावर मोठी मॅजिक रांगोळी बघा, मॅजिक दाखवतो, हे मॅजिक आहे. याच्यामध्ये काय करा, उलट करायचं, 2 रंग टाकायचे, आतमध्ये एक आणि बाहेर एक, वेगळे वेगळे रंग वापरायचे नाहीत, 2च रंग असे टाकून दाखवतो तुम्हाला, ते 2च रंग असे भरून ठेवायचे.
एकदा एवढं भरलं की आपल्याला 20-30 रांगोळ्या एका मिनिटात काढता येईल, नाहीतर 2-2 तास पाठ मान कंबर दुखत पर्यंत रांगोळी काढत होतो. आता ते काढायचं नाही, पाठ मान कंबर गुडघे दुखणार नाही. लॉक करायचं, ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात, ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं केलंय. शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण घरात झालं. सोपी रांगोळी आहे ना, सोपी. बघा ठेवून का फिरवायचं, आता फिरव बेबी, फिरव इकडे, फिरव जरा, फिरव, टर्न कर, फिरव ना, सोपं झालंय. फिरवलं की रांगोळी तयार. आता असंच मोठंवालं पण आहे, हे बघा, हे मोठंवालं आहे. फक्त असं ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात, 3 रंग टाकता येतात याच्यामध्ये. ठेवलं फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालंय, पटकन आपल्याला रांगोळी काढता येईल, लगेच सेकंदात तयार. आता याच्यावर आता तुम्हाला वेगळी रांगोळी दाखवतो. हे शास्त्राच्या रांगोळ्या बघा, शास्त्राच्या रांगोळ्या, याचे अर्थ आहेत हे कोणाला माहिती नाही, मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे लक्ष्मीचा पाऊल, याच्यामध्ये काय करायचं, चिमूटभर रांगोळी लागते, चिमूटभर रांगोळी टाकून फक्त असं ठेवायचं आणि फिरवायचं. याची क्लॅरिटी बघा किती छान येते. याला म्हणतात लक्ष्मीचं पाऊल, एक एक टिपका सुद्धा क्लिअर दिसतो. याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. स्थिर लक्ष्मी काय, लक्ष्मीला भरपूर करोडो रूप आहेत, त्यापैकी एक रूप हे आहे, याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. नाहीतर सगळ्या लक्ष्मी म्हणतात चालती लक्ष्मी, सगळे पावलं असे असतात. याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. एका ठिकाणी थांबून ठेवण्यासाठी हे लक्ष्मीचं पाऊल स्थिर लक्ष्मी. याला म्हणतात सहस्त्रदल कमळ. हे बघा, याला म्हणतात सहस्त्रदल कमळ. घरामध्ये चिडचिडापणा होतो, घरामध्ये छोट्या छोट्या कारणावर भांडणं होतात, वाईट नजर येते, वाईट नजर खेचलं जातं. याला कंटिन्यू बघत राहा, हे फिरतं, हे कंटिन्यू फिरत असतं, वाईट नजर खेचलं जातं, घरामध्ये शांतता ठेवण्यासाठी हे काढलं जातं. आता हे तिसरं बघा, हे 33 कोटी देव, 33 गोपद्म. फक्त चिमुडा रांगोळी टाकायची. संकट कधी कोणावर सांगू शकत नाही, हे संकटाला आपल्यापासून दूर ठेवतं. हे 33 कोटी देव संकटाच्या मध्ये आपल्यामध्ये उभे राहतात. 33 कोटी देव संकटाला आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही. आणि हे सरस्वती, हे असे 4 चिन्ह माझ्याकडे आहेत. हे प्रगतीसाठी, धंद्यामध्ये प्रगती, नोकरीमध्ये प्रगती, शिक्षणात प्रगती, कुठल्याही गोष्टीला प्रगती करायची असेल ते काढून बघा, याचा रिझल्ट तुम्हाला आठवड्याच्या आतमध्ये मिळतो. मिळाला की माझा फोन नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला भारतभर कुठेही डिलिव्हरी पाठवून देतो. पोस्टाने किंवा कुरिअरने तुमच्या घरापर्यंत डिलिव्हरी मिळेल. अशा वस्तू आम्ही स्वतः बनवलेल्या आहेत. रांगोळीचं पॅकेट आहे, हे तुम्हाला हे डब्बे आहे कलर टाकण्यासाठी, याच्यामध्ये तुम्हाला कसं करायचं ते पण दाखवतो. वेगवेगळे डिझाईन बघा. एक हे आहे, ही उंबरठ्यात काढायची असेल असं ठेवायची, उलट सुलट कशी ठेवता येते. एकदा काय करा, हाताने दाबून ठेवा आणि असं एका कलरने केलं, एकच कलर दिसतो बघा, लाईट कलरने फिरवायचं. याच्यामध्ये कलर कसे भरायचे कुणाला माहिती नाही, मी तुम्हाला दाखवतो कलर कसे भरायचे बघा. वेगवेगळे कलर तुम्ही भरून बघा, नंतर रांगोळी बघा कशी दिसणार, कुणालाच कळणार नाही तुम्ही रांगोळी काढली कशी.
हे बघा, असे वेगवेगळे कलर टाका, एक कलर, दोन कलर, तीन कलर, चार कलर, हवे तेवढे कलर. हे दोन डॉट दिलेले आहेत, हे डॉटवर जसे डॉट ठेवायचे पुन्हा. हे बघा, इथे एक आणि इथे वरतून दिसतात. एका हाताने पकडा आणि एका हाताने फक्त असं फिरवायचं. हे येणार तुम्हाला बघा, रांगोळीचे कलर टाकले, वरती डार्क कलर लाईट कलर टाकायचे, खाली डार्क कलर टाकायचे. ही झाली रांगोळी तयार. कुणालाच कळणार नाही तुम्ही कलर भरले कसे. इतकं सोपं झालं. हे 60 रुपयाला एक, 100 दोन, असे 15 डिझाईन्स आहेत. हे माझं कार्ड आहे, याच्यावरती तुम्हाला माझा फोन नंबर वगैरे सर्व दिलेला आहे. हे बघा, जाळ्या सर्व फ्री आहेत, या पट्ट्या आहेत, हे सर्व तुम्हाला मिळतील, घरपोच मिळतात.
बरं,
ए ललित, चल ना.
चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण आहे ना लेडीज बॅग्स, पर्सेस बघतोय. कशी आहे ही?
ही जूट बॅग ही 375च्या रेंज.
375. ओके. आणि साईड बॅग?
ही पण 375च्या रेंज.
375. बरं, आणि ही कशी आहे?
ही जूटमध्ये डबल स्टोरेज, सगळ्या जूटमधल्याच बॅग्स आहेत या.
जूटमध्ये आहे. ओके.
ही 995च्या.
वॉशेबल आहेत?
हा, या वॉश सिल्क फॅब्रिकमध्ये.
वॉशेबल आहेत ना? ओके. आणि क्लचेस आहेत?
हे थोडं फॅन्सी क्लचेस आहेत, हे वेगवेगळ्या रेंजमध्ये 900 पासून ते 1500, 2000 पर्यंत सगळ्या रेंज.
बरं, कसे ते? ओके. खूप सुंदर असे आपण बॅगचं कलेक्शन बघतो आहे इथेही. तर याच्यामध्ये कोणतेही बॅग्स आवडले ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करा. चला आता आपण स्टॉल नंबर आहे ना 29 वरती आलेलो आहे, कल्याण भेल म्हणून. नमस्कार दादा, कोणत्या कोणत्या प्रकारचे भेल आहेत आपल्याकडे?
नमस्कार, बोला ना. आपल्याकडे ओली भेळ आहे, सुकी भेळ आहे. त्याच्यामध्ये पाणीपुरी मसाला, पाणीपुरीचं रेडी किट आहे आपल्याकडे पूर्ण.
बरं,
याच्यामध्ये रगडा, रव्याच्या पुऱ्या वगैरे सगळं याच्यामध्ये, बुंदी वगैरे, शेव वगैरे सगळं याच्यामध्ये. पण आपली नवीन किट आले दाबेली किट, याच्यामध्ये 6 जण खाऊ शकतात. याच्यामध्ये सगळं, फक्त आपल्याला पाव विकत घ्यावे लागतात, बाकी सगळं याच्यामध्ये रेडी आहे.
ओके, रेडी आहे.
याच्यामध्ये काहीच करायची गरज नाही. आणि याची एक वर 130 रुपये MRP आहे.
काय प्राइस आहे याची? हो,
इथे आम्ही ऑफरला 120ला विकतो.
120,
आणि ह्याचं कसं आहे, 12 महिन्याची लाईफ याची, खूप चांगल्या क्वालिटीचं हायजेनिक प्रोडक्ट आहे.
12. ओके
आणि आपलं नवीन प्रोडक्ट आलं आपलं ज्वारी ज्वारी चिवडा म्हणून.
ओके
हे एवढं हायजेनिक प्रोडक्ट आहे की MRP पण खूप कमी आहे, 40 रुपये MRP 100 ग्रॅमची, आणि खूप चांगल्या क्वालिटीचा आणि चांगला रिस्पॉन्स येतो याला. नवीनच लॉन्च केलं आता. हे लसूण शेव शेव दालमोठ हे पण चांगल्या क्वालिटीचं आहे आणि चांगलं जात आहे. नवीनच लॉन्चिंग केलं आणि चांगला रिस्पॉन्स येतो याला इकडे. अजून पापडी आहे, गाठी आहे. आपलं हे चांगलं हिरा बेसन आणि चांगल्या क्वालिटीचं बेसनमध्ये बनवतो आपण.
ओके.
दोन्ही प्रोडक्ट.
आणि काय प्राइस आहे याची?
याची 100 रुपये MRP आहे, आपण 80ला विकतोय. तो चांगल्या क्वालिटीचं फरसाण पण येतात, हे रेग्युलर फरसाण आहे.
ओके
आणि आपल्या याच्यामध्ये ब्लॅक पेपर आणि मसाला वेफर्स असे 2 वेफर्स येतात.
ओके. कसे आहे?
लॉंग हे 90 रुपये MRP आहे, 200 ग्रॅम 80ला विकतो आपण इथे. आणि खूप चांगल्या क्वालिटी.
एक मिनिट.
वेळ आपलं मेन ब्रँड, मदर ब्रँड बोलतो आपण त्याला. याच्यामध्ये 2 चटण्या येतात. आपण कांदा, टमाटर आणि चवीप्रमाणे तुम्ही शेंगदाणे, कैरी वगैरे टाकून तुम्ही बनवू शकता.
ओके.
आणि याच्यामध्ये 4 प्लेट आरामात बनतात. तुमच्या जर याच्यानुसार बनवलं तर 5 प्लेटही बनतात आणि खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. आपलं आउट ऑफ इंडिया वगैरे खूप चांगला माल जातो. मेन ब्रँड हेच आहे.
तर तुम्हाला भेल वगैरे घ्यायची असेल किंवा इकडे आपण दाबेलीचं बघितलं, पाणीपुरीचाही सेट आहे, तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे 29, कल्याण भेल म्हणून.
कल्याण भडंग भेळ पण येते, भडंग भेळ पण येते आपले.
Thank you. भडंग भेल पण आहे. बरं,
अजून बरेच प्रोडक्ट आहेत.
ओके. तर आणि ऑनलाईन पाहिजे असेल तर कोणाला
आणि आपले ऑनलाईन पहिले आपलं बिग बास्केटला मिळतं आणि इथे आपल्या dombivli मध्ये RK बाजार वगैरे आहेत तिथे, आणि बाकीचे सुपर मार्केट छोटे मोठे तिथे पण अवेलेबल.
जे आहे छोटे मोठे तिथे मिळते. ओके, तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलोय, स्टॉल नंबर 31 वरती. आणि इकडे ना तुम्हाला लहान मुलांचे टी शर्ट बघायला मिळतील. किती वर्षापासून आहे ते?
एक वर्षापासून आहे.
एक वर्षापासून.
हे XXL size पर्यंत आहे.
XXXL. आणि काय प्राइस आहे यांची?
छोट्या मुलांचे 250 300 आहे, मोठ्यांचे 400 450.
हां, 400 450. ओके, इकडे तुम्ही बघू शकता प्राइस रेट लावलेला आहे आणि तुम्ही त्यांच्या इन्स्टालाही जाऊन चेकआउट करू शकता. तर खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे टी शर्टचा. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे 31. Thank you. आपण आहे ना आता पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, स्टॉल नंबर 46. आणि सावंतवाडीची लाकडी खेळणी आहेत ना, ही तुम्हाला इथे बघायला मिळतील सगळ्या प्रकारचे. तुम्ही इकडे बघू शकतात डेकोरेशनसाठी जे टॉईज लागतात ना तेही आहेत.
याच्यावरती जे रॅशेस पडणार, जेवढं तुम्ही वॉश करत जाणार ते रॅशेस होऊन बुजणार असं लाकूड आहे.
आणि इकडे आपण बघतोय ना तुम्हाला सगळ्या प्रकारचे मसाजरचं पण तुम्हाला इथे बघायला मिळेल.
रेग्युलर एकदा वॉश करून घ्यायचं, वरती विटेची कोटिंग हे रफ होणार.
लाकडी आहेत सगळे.
जेवढं तुम्ही धूत जाणार तो रफनेस पण जाणार, कलर पण बुजणार.
आणि इकडे की होल्डर्स आहेत.
फुगला, बुरशी लागली, चिरकटे, बिंदास कॉल करा.
तसंच तुम्ही इकडे चमचेही बघू शकतात, अगरबत्तीचा स्टँड आहे, फणी वगैरे आहे.
रोज धुवा, रोज फिरा.
आणि इकडे लहान मुलांच्या खेळण्यांचाही सेट आहे, लाकडी बासरी वगैरे आहे.
रिटर्न द्यायला जावा.
ओके, हे काय शॉर्पनर आहे? अरे वा, मस्त डोरेमॉनचा शॉर्पनर आहे.
ही थ्रेड वाली आहे, ही अखंड वन पीस.
हा पण शॉर्पनर आहे.
हे ही आणि ही किती गरम याच्यात टाका, काही होणार नाही.
काय प्राइस आहे याची? 100 रुपयाला एक.
150, ही 150.
बरं, 100 रुपयाला एक आहे.
बाकी या सर्व घेतलं तर ह्या 100, 120.
लहान मुलांचं खेळणं पण आहे, खूप सुंदर असं आहे.
ही मुवेबल आहे.
आणि सगळे लाकडी प्रोडक्ट्स आहेत. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा.
सागाची हे बघा खाली आहे.
बघा, मिनी व्हॅक्युम क्लिनर वगैरे स्लायडिंग मधला, कार मधला, सोफ्यावरचा कोणता पण डायरेक्ट आपल्याला बारीक बारीक कचरा वगैरे काढण्यासाठी वगैरे छान आहे. बघा सर, एकदम मस्त आहे. विंडो स्लायडिंग ट्रॅक मधला कुठलाही कचरा काढण्यासाठी एकदम मस्त आहे. आणि त्याला ब्लोअर पण आहे सर. आपल्याला बघा कचरा फेकण्यासाठी वगैरे पण काम आहे तो. तो आपल्या स्लायडिंग मधला कचरा असतो, सोफ्यावरची कचरा असतो, घाण असतो, ते डायरेक्ट काढायला आपल्याला छान आहे. ऑनलाईन तुम्हाला घेता 600, आपलं 700 रुपये रेट आहे, डिस्काउंट इकडे 600 रुपयाला येणार. विंडो स्लायडिंग ट्रॅक मधला कचरा काढण्यासाठी छान आहे. आणखी डोर मॅट वगैरे पण आहेत. हे बघा, आपले ओले पाय वगैरे सुके करण्यासाठी छान आहेत. हे बाथरूमच्या बाहेर टाकले का तुमचे ओले पाय सुके करण्यासाठी छान येतात. पूर्ण पाणी पूर्ण ऑब्झर्व करून घेतो आणि ओले पाय डायरेक्ट सुके करण्यासाठी येतात. हे पण आपल्याकडे सिंगल घेतला 250ला आहे, दोन घेतले तर 400ला आहे सर. परत हे आपलं जाळी साफ करण्यासाठी वगैरे पण छान आहे. विंडो स्लायडिंगच्या डायरेक्ट जाळ्या असतात, डायरेक्ट आपल्या जाळ्यांवरती पुरवायचं आणि डायरेक्ट अशी जाळी साफ करायचं. स्लायडिंगची जाळी साफ करण्यासाठी छान आहे तुम्हाला.
त्याच्यानंतर आपल्याकडे बघा अजून भरपूरशा व्हेरायटी आहेत. मेणबत्ती वगैरे गॅस वगैरे चालू करा, गॅस चालू, दिवा चालू, पंती चालू, मेणबत्ती चालू, सर्वांना चालतं. याला फक्त तुम्हाला चार्जिंग करायचं आहे, याला गॅस भरण्याची गरज नाही, माचीसची गरज नाही, वन टाइम लाईफ टाइम आहे. ऑनलाईन घेतो 499, आपल्याकडे घेतो तुम्हाला 250 रुपयाला. त्यानंतर तुम्हाला हे पण आपल्याकडे एक एकदम मस्त युजफुल आयटम आहे, जे घरामध्ये गॅप भरण्याकरता, लादीमध्ये टाईल्समध्ये गॅप वगैरे लिकेज वगैरे असेल ते भरायचं. जिथे तुमचं तुटलं असेल, जिथे कलर निघाला असेल तिथे गॅप भरायचा, फक्त 200 रुपये. हे गॅप भरण्यासाठी पण खूप छान आहे. आणि आपलं पॅकिंग करण्यासाठी पण आहे. प्लास्टिक ठेवायचं, डायरेक्ट प्लास्टिक वगैरे सील करायचं. इकडनं तुम्ही पॅकेट कट करा, इकडनं पॅकेट सील करा, हे चार्जिंगवर चालतं. हे पण आपल्याकडे तुम्हाला फक्त 250 रुपयाला आहे. तसं आपल्याकडे गॅस सेवर पण आहे, ॲल्युमिनियम गॅस सेवर. ते गॅसवर ठेवल्याने हवा लागत नाही, गॅस आपलं विझत नाही. त्यानंतर आपलं हे पण आहे आपलं फूट मसाजर, पायांना वात येतो, मुंग्या येतात, त्यासाठी खूप छान आहे, ब्लड सर्क्युलेशनसाठी. आणि हे पण आपलं काळी मिरीचं आहे, त्याच्यामध्ये भरायचं, वरतून प्रेस करायचं, काळी मिरीचं पावडर होतं, काळी मिरी आणि जिरे वगैरे वेलची. आणि आटा मेकर पण मिळेल. पीठ घाला, पाणी घाला आणि फक्त याला फिरवा. जेवढं तुम्ही फिरवाल तेवढं याच्यामध्ये कणिक पीठ मिळण्यासाठी. आटा मेकर 100 रुपये आणि भरपूर काही आपल्याकडे मिळेल.
तर चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे ना आपण बालनगरी बघतो आहे. तसंच तुम्ही इकडे बघू शकता ना, इथून तुम्हाला टॉयलेट वगैरेसाठी आहे आणि इकडे आपण गोळा, पॉपकॉर्न्स वगैरे बघू शकतो. तसंच आहे ना आकाश पाळणे वगैरे, टोरा टोरा, सगळ्या प्रकारचे लहान मुलांचे जे खेळण्याचे गेम्स आहेत ना ते तुम्हाला इकडे बघायला मिळतील. आणि तुम्ही या साईडला बघाल तर सगळे खेळण्याचे स्टॉल आहे, गेम्स वगैरे आहेत लहान मुलांसाठी. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांसोबत येत असाल तर नक्कीच या. आणि तुम्ही बघू शकता आजचा पहिला दिवस आहे आणि खूप उत्तम असा प्रतिसाद आपल्या डोंबिवलीकरांनी दिलेला आहे. तर लवकरात लवकर या आपल्या या dombivli Utsav 2024 ला. तर मित्रांनो आता आपण आहे ना फूड झोन मध्ये चाललेलो आहे आणि त्या आतमध्ये पूर्ण फूड झोन आहे. फूड झोन मध्ये आपण इथे ना पहिला स्टॉल बघतोय, दाबेली वगैरे आहे, नूडल्स आहे, चायनीज वगैरे, मंचुरियन वगैरे आहे आणि मसाला पापड सुद्धा आहे. तसं इकडे पुढे आलात ना तर इकडे तुम्हाला पिझ्झाचाही स्टॉल बघायला मिळेल. पुढे डोसा वगैरे आहे, डोसाचाही स्टॉल आहे, साऊथ इंडियन डिश पण आहे. तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेला खानदेशीर खाद्य संस्कृती शेगावची कचोरी तुम्हाला इकडे बघायला मिळेल. तसंच तुम्ही इकडे बघू शकतात पिठलं आहे. हे काय दादा? ओके, वांग्याचं भरीत. ओके, आमटी. आणि इकडे आहे ना तुम्हाला पुरणपोळी बघायला मिळेल सगळ्यात मोठ्या साईज मध्ये. इकडे आपण बघतोय शेगावची कचोरी आहे. दादा हे काय?
घोटलेल्या वांग्याची भाजी. ओके, वरण.
वरण, बट्टी, गुळाचा शिरा.
ओके, वरण बट्टी, गुळाचा शिरा, हे सगळं आहे ना दादाच्या इकडे स्टॉलवरती उपलब्ध आहे, खानदेशी खाद्य संस्कृती म्हणून. तसंच आपण इथे पुढे आलो ना तर इकडे तुम्हाला लहान मुलांसाठी आईस्क्रीमचा हा स्टॉल बघायला मिळेल. तसंच इथे आपण पुढे आलो तर इकडे आपल्याला राजस्थान
राजस्थानी दाल बाटी चूरमा गर्मा गर्म इधर है देसी घी में.
ओके, राजस्थानचे पदार्थ आपल्याला इथे बघायला मिळतील.
स्पेशल देसी घी में दाल बाटी चूरमा.
पुढे आपण आलो ना इथे सीख कबाब वगैरे पण आहे, लॉलीपॉप आहे, तसंच इकडे चिकन बिर्याणी वगैरे आहे. पुढे आलात ना तर नूडल्स आणि चायनीज पण तुम्हाला बघायला मिळेल. तसंच आपण इथे पुढे आलो तर आई एकविरा म्हणून त्यांचं स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला सगळे मासे बघायला मिळतील. तर इथे चिकन वडे वगैरे आहेत आणि लॉलीपॉप वगैरे पण आहेत. तर तुम्हाला इकडे खूप सारे असे फूड स्टॉल बघायला मिळतील आणि जर तुम्ही फूड स्टॉल आला तर इकडे सिटिंग अरेंजमेंट पण आहे, तुम्ही ते बघू शकता. समोर तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट पण दिलेली आहे. तर नक्कीच तुम्ही आहे ना इकडे येऊ शकतात आणि खूप सुंदर असा फूड स्टॉलला तुम्ही इकडे येऊन भेट देऊ शकतात. बसण्याची वगैरे सुविधा आहे. तर नक्कीच या आणि आपला हा डोंबिवली उत्सव एन्जॉय करा. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे welcome to consumer shopping and kids zone. इकडे आता आपण आज जाऊया आणि बघूया आता आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे अजून स्टॉल बघायला मिळतात. मी आता आलात ना तर इकडे खूप सुंदर असे छोट्या छोट्या अशा खुर्च्या बघायला मिळतील तुम्हाला. तसंच इकडेही खुर्च्या आहेत लाकडी, तसेच मसाजर आहेत, तुम्ही इकडे बघू शकतात. ॲक्युप्रेशर मसाजरचंही सामान इकडे आहे. तसंच इकडे फणी वगैरे आहे, ट्रेज आहेत, ते सगळे लाकडी आहेत आणि शोपीसच्या वस्तू पण आहेत इकडे. खूप सुंदर असे सर्व लाकडी प्रोडक्ट्स आहेत. इथे तुम्ही बघू शकता सायकल आहे, सायकल ठेवलेली आहे. तसंच इकडे ना तोफ पण आहे, तोफ आहे, बगळे आहेत, छोटी तोफ आहे. असे विविध शॉपिंगचे शोपीसचे सगळे प्रोडक्ट्स आहेत इकडे ठेवलेले. शोपीससाठी सायकल वगैरे आपण तिकडे बघतो, बैलगाडी पण ठेवलेली आहे. खूप सुंदर असं आहे. तर तुम्हाला हे लाकडीच्या ह्याच्यात घ्यायचं असेल किंवा तोफ वगैरे, कसे ते तोफ?
2500 रुपये का.
ओके, 2500. आणि सायकल वगैरे किती?
1150 का.
1150. ओके. आणि छोट्या साईजमध्ये सायकल त्या 350.
350 का.
ओके. तर तुम्ही त्या आत आलात ना तर इकडे तुम्हाला स्टार बुक म्हणून इकडे सगळ्या प्रकारची पुस्तकं बघायला मिळतील. आणि स्टार्टिंग आहे ना 99 रुपयापासून आहे. जर तुम्हाला वाचण्याची आवड असेल तर इकडे खूप मोठी अशी लायब्ररी टाईप त्यांनी केलेलं आहे. तर नक्कीच इकडे तुम्हाला इंग्लिश, मराठी सगळ्या भाषेचे अशी ही पुस्तकं बघायला मिळतील.
जर तुम्ही इकडे आला तर तुम्हाला जे प्लॅस्टिकचे वस्तू लागतात त्याही तुम्हाला इकडे बघायला मिळतील. कोणतेही घ्या, 30 रुपयाला आहे आणि 30 रुपये. तुम्ही इकडे बघू शकता, खूप मोठं असं आहे आणि कोणतीही वस्तू घेतलात ना तर 30 रुपयाला आहे. आणि नक्कीच जर तुम्हाला काही घ्यायचं असेल घरउपयोगी वस्तू तर गृहोपयोगी वस्तूही तुम्हाला इकडे 30 रुपयाला मिळेल. आणि 130 वाले पण आहेत, हे तुम्ही बघू शकता, हे 130 आहे. हा बास्केट आहे तो 130चा आहे. तर 130चेही प्रोडक्ट्स आहेत इथे, तर नक्कीच तुम्ही येऊ शकतात. आणि हे डबे वगैरे पाहिजे असेल बास्केट वगैरे तर नक्कीच तुम्ही इकडे या आपल्या डोंबिवली उत्सवाला येऊन व्हिजिट करा. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.